भाजपा पुन्हा एकदा शिवसेना फोडणार का? देवेंद्र फडणवीसांचे शिंदेच्या शिवसेनेत किती आमदार? भाजपाला पुन्हा एकदा शिवसेना फोडणं शक्य आहे का?
शिवसेना पक्षाची जबाबदारी तुमच्यावर आहे. सगळ्या आमदारांना व्यवस्थित टिकून ठेवा, त्यांना व्यवस्थित बोलायला द्या.
मराठा आंदोलनानंतर फक्त फडणवीसांच्याच फोटोचे बॅनर लागले आणि पंतप्रधानांच्या वाढदिवशी फक्त शिंदेच्या फोटोचे बॅनर लागले, यामागचं कारण काय? आगामी निवडणुकीमध्ये भाजपाला शिंदे आणि अजित पवार नको, या सगळ्या मागची इनसाइड स्टोरी काय आहे जाणून घ्या आजच्या या स्पेशल एपिसोडमध्ये. नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. मनोज जरांगे यांचं आंदोलन संपलं आणि देवेंद्र फडणवीस यांचा एकच फोटो सगळ्या मीडियामध्ये प्रसिद्ध झाला. मोठे मोठे होर्डिंग्स लागले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना अर्पण करतानाचा तो फोटो सगळ्यांनीच होर्डिंग वरती आणि न्यूजपेपरमध्ये पाहिला असेल. त्याच्यानंतर नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस झाला आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे यांचाच फोटो होता. सगळ्या होर्डिंगमध्ये त्यांचा फोटो होता, न्यूजपेपरमध्ये त्यांचा फोटो होता, त्याचबरोबर न्यूज चॅनलवरती देखील त्यांचा फोटो पाहायला मिळाला. याचा अर्थ स्पष्ट होतो की फडणवीस आणि शिंदे या दोघांमध्ये दरी आणखीनच वाढत चालली आहे. बरं, हे एवढ्यावरती थांबणार नाही, तर आगामी महापालिकेच्या निवडणुका भाजपा स्वबळावरती लढेल आणि शिवसेना देखील स्वबळावरती लढण्याचे चिन्ह मात्र आता दिसू लागले आहे. खरं तर भाजपाला येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये पुण्यात दादा नको आणि ठाण्यात शिंदे नको असं झालं असताना देखील या दोन्ही नेत्यांना मात्र भाजपासोबत दोन हात करता येणार नाही. परत शिंदेनी दोन हात करायचं ठरवलं तरीही शिंदेकडे असणारे 57 आमदार आणि भाजपाकडे सत्ताबळासाठी लागणार केवळ 13 आमदार आणि सत्तेमध्ये राहायला कुणाला नको, त्यामुळे सहज 13 आमदार फोडणं भाजपाला सहज शक्य आहे. ज्या पद्धतीने ठाकरेकडून शिवसेना हिरकावून घेतली आणि शिंदेना दिली, त्याचप्रमाणे शिंदे यांची शिवसेना देखील भाजपा कुणाच्या तरी हातात देऊ शकते. त्यामुळे राजकारणात चीत आणि पट कधी होईल आणि महापालिका निवडणुकीसाठी कुणाचा बळी जाईल आणि मनात द्वेष असतानाही महायुतीमध्ये एकमेकांना कसं सांभाळून घेता येईल ही आता येणारी वेळच सांगेल. शिंदे यांची शिवसेना फोडायची असल्यास भाजपाला ते सहज शक्य का आहे ते जाणून घेऊयात आजच्या या स्टोरीमध्ये. नमस्कार, मी स्वप्नील दुधारे महासागरमध्ये आपलं स्वागत करतो. खरं तर शिंदे सोबत गुवाहाटीला गेलेले आमदार केवळ 29 होते, पण त्यानंतर बाकी जेवढे आमदार गेले ते सगळे देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावरून गेले होते. त्यामुळे हे आमदार कधीही भाजपाकडे येऊ शकतात यात काही शंका नाही. त्याचबरोबर शिंदेना सिनियर असणारे रामदास कदम हे ज्युनियर असणाऱ्या शिंदेसोबत आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा योगेश कदम देखील, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन फक्त भाजपाच करू शकते. त्यामुळे हे कधीही भाजपासोबत जाऊ शकतात यात काही शंका नाही.
त्यानंतर एक नाव येते ते म्हणजे तानाजी सावंत. मागच्या कॅबिनेटमध्ये सुपर मंत्री म्हणून ओळखले जाणारे तानाजी सावंत यांना साईड लाईन करण्यात आल्यामुळे ते देखील शिंदेना कधीही सोडू शकतात, कारण तानाजी सावंत हे देवेंद्र फडणवीस यांच्या नजीकचे मानले जातात. त्याचबरोबर त्यांच्याकडे शिक्षण संस्था आणि कारखान्यांचं जाळं असल्यामुळे सुरक्षिततेच्या कारणामुळे त्यांना भाजपासोबत राहणं योग्य वाटेल. त्यामुळे ते कधीही वेळ आल्यास शिंदेना सोडू शकतात. त्यानंतर आणखी एक नाव येते ते म्हणजे अमोल खटाळ. अमोल खटाळ हे विखेंचे आमदार आहेत. ते जरी शिंदेचे आमदार असतील तरीही विखे म्हणतील त्यांच्यासाठी ती पूर्व दिशा असू शकते. विखे आणि फडणवीस यांचं सख्य आपण जरांगेंच्या आंदोलनामध्ये पाहिलं. त्यामुळे फडणवीस म्हणतील ते विखे ऐकतील आणि विखे म्हणतील ते खटाळ ऐकतील. त्यामुळे खटाळ देखील कधीही शिंदेना सोडू शकतात. आता आणखी एक नाव येतं ते आपण पाहूया. ते नाव म्हणजे मुरजी पटेल. मुरजी पटेल फक्त तिकिटासाठी शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये गेले होते. त्यामुळे ते कालही शिवसेनेचे नव्हते आणि आजही शिवसेनेचे नाहीत. त्यामुळे मुरजी पटेल कधीही शिवसेना सोडून भाजपाकडे जाऊ शकतात. आता आणखी एक नाव येतं ते पाहूया, ते म्हणजे निलेश राणे. निलेश राणेंचा आणि शिंदेंचा काहीच संबंध नाही. केवळ शिंदेंना जागा सुटल्यामुळे निलेश राणेंना शिंदे गटात प्रवेश करावा लागला. निलेश राणे यांचं सगळं कुटुंब हे भाजपात असल्यामुळे ते भाजपाचेच आहेत आणि यात काही शंका अजिबातच नाही. अजून एक नाव येतं ते म्हणजे संतोष बांगर. संतोष बांगर यांची भूमिका सगळ्यांनीच पाहिली. जेव्हा शिंदे हे ठाकरेंना सोडून जात होते तेव्हा अक्षरशः डोळ्यात अश्रू आणून ठाकरेंसोबत राहा असं सांगणारे बांगर हे हिंदुत्ववादी आहेत आणि आपल्या मतदारसंघामध्ये ते नेहमीच हिंदुत्वाचे वेगवेगळे प्रयोग करत असतात. त्यामुळे एक माणूस ठाकरेंना सोडू शकतो तर तोच माणूस शिंदेला देखील सोडू शकतो, यात काही शंका नाही. कारण सत्ता जिकडे माणूस तिकडे अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होत असते. आता उभा महाराष्ट्र पाहत आहे की केवळ वेळ आल्यानंतर कसे राजकीय नेते बेडूक उड्या मारतात. आता सगळ्यात महत्वाचा नेता म्हणजे उदय सामंत आणि त्याचबरोबर शंभूराज देसाई. खरं तर हे दोघेही शिंदेच्या खूप नजीकच्या मानल्या जात असतील तरी देखील कोकणातले सगळे उद्योगधंदे आणि कोकणातलं साम्राज्य हे उदय सामंतांसाठी महत्वाचं आहे. आणि तसंही जेवढे ते शिंदेच्या जवळचे आहेत तेवढेच ते फडणवीस यांच्या देखील जवळचे आहेत. त्यामुळे यांचं देखील समीकरण तसंच असेल की सत्ता जिकडे माणूस तिकडे. आता शंभूराज देसाई यांच्याबद्दल जाणून घ्यायचं झालं तर शंभूराज देसाई हे मूळचे काँग्रेसचे. एखादा माणूस काँग्रेसला सोडून शिवसेनेत जातो ते देखील केवळ तिकीट मिळवण्यासाठी आणि स्वार्थासाठी जो शिंदेत जाऊ शकतो तर भाजपात का जाऊ शकणार नाही? भाजपाला त्यांना देखील आपल्या पक्षात आणण्यासाठी जास्त कष्ट करावे लागणार नाही. बरं, आणखी एक विचार केला तर शिंदे गटातील प्रत्येक आमदारांचे विरोधक हे भाजपात आहेत.
त्यामुळे भाजपासोबत दोन हात करण्यापेक्षा भाजपात गेलं तर आम्ही टिकू अशी प्रत्येकाची भूमिका असणारच. त्यामुळे भाजपाला शिंदे गट अपंग करण्याकरिता वेळ लागणार नाही आणि शिंदे यांची शिवसेना हिरावून वाटेल त्याला देण्याकरिता देखील भाजपा कमी करणार नाही. त्यामुळे शिंदेंची मोठी गोची झाली आणि हे आपण पाहतच आहोत की सगळी इनसाइड स्टोरी सांगण्याचं कारण एकच की या काही दिवसामध्ये फक्त फडणवीस यांचे पोस्टर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मोदींना शुभेच्छा देण्याकरिता फक्त शिंदे यांचे पोस्टर, यावरून पुढे काय होऊ शकतं हे सांगण्याचा एक आमचा छोटासा प्रयत्न होता. राजकारण किती नीच पातळीला जाऊ शकतं हे देखील प्रेक्षकांना कळावं आणि सत्ता उपभोगण्यासाठी कुठला आमदार कसा पक्ष बदलू शकतो हे देखील आज तुम्हाला कळालं असेल. अशाच महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडींचा सखोल रिपोर्ट पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.